पंढरपूरच्या काही हाकेच्या अंतरावर असणारे अल्पावधीतच लोकप्रिय झालेले प्रोप्रायटर जाधव बंधू यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेले हॉटेल जाधव वाडा. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल जाधव वाडा स्पेशल. स्पेशल शीख कबाब, बंजार कबाब, पापलेट फ्राय, सुरमई फ्राय, कोळंबी फ्राय, मटन थाळी, चिकन थाळी, गावरान चिकन थाळी, मच्छी थाळी, चुलीवरच्या भाकरी, स्पेशल काळा मसाला, रेग्युलर लाल मसाला, काळा मसाला मालवणी, मटका चिकन, चिकन हंगामा, तंदुरी, चिकन टिक्का, चिकन मटका बिर्याणी, मलाई टिक्का, त्याचबरोबर मटका मटन, मटन मटका बिर्याणी, मटन मोगलाई, sea food mutton, chicken Kurkura, शीख कबाब यासह विविध व्हेज नॉनव्हेज मेनू उपलब्ध. आता घरबसल्या करा ऑर्डर झोमॅटोवरती. आमचा पत्ता आनंदनगर, टाकळी रोड, पंढरपूर. संपर्क आठ सहा सहा आठ सात तीन तीन आठ दोन आठ.
भारतीय जनता पक्ष, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट या महायुतीतील तीन पक्षांचा एकत्रित महामेळावा घेण्याची सूचना वरिष्ठांनी केली आहे. त्यानुसार महायुतीचे उद्या तारीख चौदा जानेवारी राज्यभर महामेळावे होणार आहेत. या मेळाव्यात प्रमुख म्हणून मंत्र्यांसह राज्यातील प्रमुख नेत्यांवर जिल्हानिहाय जबाबदारी सोपवण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ते तथा सोलापूर जिल्हा परिषदेचे माजी सदस्य उमेश पाटील यांच्यावर नांदेड जिल्ह्यातील महायुतीच्या मेळाव्याची जबाबदारी देण्यात आली आहे. त्यामुळे पाटील हे मंत्र्यांच्या पंक्तीत आले आहेत. महायुतीमधील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शिवसेना, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप यांच्यासह मित्रपक्षांच्या कार्यकर्त्यांचे आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनोमिलन होणे गरजेचे आहे. त्यांच्यामध्ये एकोपा निर्माण व्हावा यासाठी उद्या राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात महायुतीचे महामेळावे होणार आहेत. राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री तथा पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्यावर सोलापूरच्या मेळाव्याची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. उमेश पाटील यांच्यावर नांदेड जिल्ह्याच्या महायुती मेळाव्याची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. त्यामुळे उमेश पाटलांचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आणि पर्यायाने राज्यातील महायुती सरकारमधील वजन अधोरेखित होते. नांदेड जिल्ह्याची ओळख ही माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांचा बालेकिल्ला म्हणून महाराष्ट्रात आहे. आता नेमके राष्ट्रवादी काँग्रेस आणि महायुती सरकारने उमेश पाटील यांच्याकडे नांदेड जिल्हा सोपवला आहे. उमेश पाटील हे आक्रमक व प्रभावी भाषणासाठी परिचित आहेत. उमेश पाटील हे नांदेडच्या मेळाव्यात महायुतीची बाजू कशी मांडतात, तसेच एकेकाळचे सहकारी असलेले माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा महाविकास आघाडीतील नेत्यांचा कोणत्या शब्दात समाचार घेतात हे पाहणे औत्सुक्याचे आहे.